असा तुमच्याशी बोलत, म्हणजे अभंगांची तुकाराम महाराज बोलतायत, हे असा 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 तुमच्याशी बोलत बसतोय ना, ते पाहिल ऐकेल कुणीतरी आणि गावात जाऊन आवई उठवेल. तुकयाला खूळ लागलंय, नदीकाठी एकटाच बोलत बसलाय कुणाशी, आणि खूळ लागल्यासारखं सारं देहूगाव दिवसभर आमची टवाळी उडवत बसेल.
यावेळेस त्यांनी माझ्या पदरात मंबाजी शास्त्री ही भूमिका टाकलेली आहे आणि तत्कालीन समाजातलं एक असं व्यक्तिमत्व ज्याला आजूबाजूला समाज सुधारतोय, तुकोबारायांच्या मागे जाऊ लागलाय, त्यांचे अभंग त्यांचे तोंडपाठ व्हायला लागलेत सगळ्या लोकांचे, हे त्याला बघवत नाही, असं एक निगेटिव्ह कॅरेक्टर. मी, दिग्पाल आणि योगेश सर बसलो की आमची अजून गहन चर्चा होते, म्हणजे कदाचित चौथ्या माणसाला जर तो विषय माहिती नसेल तो बोर होईल, त्यामुळे गंमत जम्मत सोडून उलटच होतं की काही बोलत बसले चला जाऊयात असं म्हणून लोक उठूनच जातील.
चित्रपटाची कथा जी आहे ही गाथा बुडवल्यानंतर 13 दिवस काय घडतं, त्यांच्या कुटुंबावर कसा परिणाम होतो किंवा ओव्हरऑल समाजामध्ये काय परिणाम होतो, हे सगळं आहे त्याच्यामध्ये. दिसण्याचं चॅलेंज होतं. आपण जसे नाजूक साजूक आहोत त्यापेक्षा फार वेगळी भूमिका आहे आणि तसं दिसून चालणार नाहीये. तिच्यातली एनर्जी फार वेगळी आहे, ती एनर्जी स्मितामध्ये नाहीये, ती आणावी लागणार आहे. तिच्या चालण्या बोलण्यामध्ये जी त्या काळची सहजता असायला हवी, मग ते कपडे धुताना खाली दोन पायांवर बसून कपडे धुणं असेल, दळण दळणं असेल जात्यावरचं, किंवा मग शेण सारवणं असेल, या सगळ्याची प्रॅक्टिस केली होती.
आगामी मराठी चित्रपट अभंग तुकाराम, कथा संत तुकारामांच्या गाथेची, दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित हा चित्रपट 7 नोव्हेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात अनेक दिग्गज कलाकारांनी भूमिका साकारल्या. चला तर मग जाणून घेऊया चित्रपटातील कलाकारांचा अनुभव. अभंग तुकाराम या चित्रपटात मुख्य भूमिका साकारणारे योगेश सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार. रामकृष्ण हरी.
सर काय सांगाल चित्रपटातल्या तुमच्या भूमिकेबद्दल?
अर्थातच ती तुकाराम महाराजांची भूमिका आहे आणि अभंग तुकाराम हे या चित्रपटाचं नाव आहे. या चित्रपटाची कथा आणि संवादसुद्धा माझे आहे. ती कथा ज्या कार्यक्रमावरनं घेतली आणि अभंग तुकाराम हा चित्रपट उभा राहिला आहे, ते आनंद डोह म्हणून एक एकल नाट्य होतं जे संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्याच अभंगांवर आणि विचारांवर आधारित होतं. त्याच्यामध्ये मी दोन्ही भूमिका करायचो, आवलीबाईंची पण करायचो आणि तुकाराम महाराजांची पण करायचो. तर त्यातली तुकाराम महाराजांची भूमिका दिग्पालनी ते सातत्याने बरेच वेळेला पाहिलेलं होतं, नाटक वाचन ऐकलेलं होतं, त्यामुळे त्याच्या डोक्यात खूप वर्षापासून, जवळजवळ 5-6 वर्षापासून हा विषय घोळत होता की आपल्याला याच्यावरती चित्रपट करायचा आहे. आणि त्याला त्याच्यात चित्रपट दिसला त्या नाटकामध्ये आणि त्यामुळं पटकथेच्या माध्यमातून त्यांनी तो साकार केला. आणि हे मात्र नो डाऊट त्याच्यामध्ये नक्की होतं की तुकाराम महाराजांची भूमिका मीच करायची, त्यामुळे ते त्याच्यासाठी त्यांनी वेगळा शोध वगैरे असं काही घेतला नव्हता.
भूमिकेच्या बाबतीत विचार केला तर माझ्या दृष्टीने ती माझी साधनेची पुढची पायरी आहे. मी जे 2003पासनं माझ्या सद्गुरूंसोबत आध्यात्मिक साधना करतो आहे, त्याचा काही अभ्यास करतो आहे, तर त्याची पुढची पायरी म्हणजे संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची भूमिका मला मिळणं आणि माझ्या माध्यमातून ती मी लोकांपर्यंत पोचवणं.
सर, या चित्रपटात तुम्ही आता म्हणालात की तुम्ही लेखनही केलंय आणि अभिनयही केलाय. कसा होता एकंदरीत सगळा अनुभव तुमच्यासाठी?
लेखनाचा अनुभव मी म्हणलो तसं ना की ती मला काय म्हणतो, एक माझं जर तुम्ही लेखन बघितलं जे श्रोत्यांनी किंवा हे झालं तर जी आत्तापर्यंत मी ज्या एकांकिका लिहिल्या आहेत, नाटकं लिहिली आहेत ते आणि आनंदडोहचं लिखाण हे खूप वेगळं आहे. ती प्रचितीच आहे माझ्यासाठी. ती लेखन प्रक्रियासुद्धा एक अनुभूती होती आणि ते लेखन झाल्यानंतर त्याचं सादरीकरण ही सुद्धा एक अनुभूतीच होती. मी इतर ठिकाणी जो एक व्यावसायिक ह्याच्यानुसार अभिनय करतो किंवा हे करतो ते आणि तुकाराम महाराजांची भूमिका सादर करताना केलं जाणारा अभिनय यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे मलाही स्वतःला कळत नाही की मी काय करतोय. म्हणजे मी अगदी काय म्हणतो आपण ज्याला बेभान होऊन अभिनय करतो असं मला म्हणायचं नाही आहे, पण ते माझ्याकडनं होत असतं. त्यावेळेला मी मला सोडून देतो. म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण भारवाही लमाण असतो, तसं मी ते भारवाही नेत असतो. मग ते काया वाचा स्वाभाविक अभिनय या सगळ्यातनं ते जात असतं. आणि तसंच लिखाण आहे. म्हणजे आनंदडोह ज्या वेळेला लिहिलं गेलं ते ती एकूण 13 स्वगतं लिहिलेली आहेत. कारण तुकाराम महाराजांनी जे 13 दिवस आंदोलन उभं केलं गाथा पाण्यात भिजवल्यानंतर, त्या 13 दिवसाची 13 स्वगतं असं त्याची एक कल्पना होती. ती 13च्या 13 स्वगतांमधले शब्दरचना असेल, त्याच्यामधली रूपकं असतील, कुठले अभंग निवडायचे, हा एवढा माझा अभ्यास तेव्हाही नव्हता आणि आत्ताही नाही आहे, पण तरी ते झालं आणि ते खूप अभ्यासपूर्ण वाटतं. तर त्यामुळे माझी ही अगदी प्रामाणिक भावना आहे की हे माझ्यासाठी नाही, आनंदडोह लोकांपर्यंत पोचावं ही पांडुरंगाची आणि तुकाराम महाराजांची इच्छा होती आणि त्यांच्या आशीर्वादानं आणि इच्छेनं ते घडलं.
सर, स्वतः लिहिलेला संवाद स्वतः ते साकारणं ह्याच्यात तुमचा दृष्टिकोन काही वेगळा आला का किंवा आता बदलला का?
नाही, तो जसा पहिल्या प्रयोगापासनं बोलला आणि लिहिला गेलेला होता तसाच्या तसाच तो चित्रपटामधल्याही चित्रीकरणामध्ये तसाच्या तसाच उतरला आहे. त्याच्यात काहीही एका अंशानेही फरक किंवा हे नाही. माध्यमामधला जो फरक आहे की तेव्हा प्रेक्षक चौथ्या रांगेतनं बघत असतील तर साधारण 50 फुटावरनं बघतात, ते क्लोजअप असेल तर एकदम जवळनं बघतील.
असा एखादा संवाद जो तुम्हाला खूप स्वतः लिहिलाय आणि स्वतःलाच आवडलाय?
दोन तीन संवाद आहेत, त्यातला एक संवाद मला खूप आवडतो की हे असा असा तुमच्याशी बोलत, म्हणजे अभंगांची तुकाराम महाराज बोलतायत, हे असा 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 तुमच्याशी बोलत बसतोय ना, ते पाहिल ऐकेल कुणीतरी आणि गावात जाऊन आवई उठवेल, तुकयाला खूळ लागलाय, नदीकाठी एकटाच बोलत बसलाय कुणाशी, आणि खूळ लागल्यासारखं सारं देहूगाव दिवसभर आमची टवाळी उडवत बसेल. अरे पण त्यांना कोणीतरी सांगायला हवं, माऊली आम्ही एकटे नसतो बोलत, गेले काही दिवस आम्ही एकटे नाहीच आहोत मुळी, अवती भोवती सतत निरंकाराचा वास आहे माऊली, आणि तो दिसत नाही, तो जाणवावा लागतो. आणि तो जाणवण्यासाठी या मळक्या गोधडीचे दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, एक हृदय काही उपयोगाचं नाही बरं. त्यासाठी या कुडीची रंध्रन रंध्र कान, नाक, डोळे आणि हृदय व्हायला पाहिजेत. निरंकाराला निरंकाराने साथ घातली की त्या पांडुरंगाचे शब्द ऐकू येतात आणि त्याच्याच बोटातल्या बोरून ते तुझ्या या कागदावर उमटतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एकदम अंगावर काटा आला सर, एवढं लिखाण सुंदर. आणि आता तुम्हाला आता लेखक आणि अभिनेता ह्याच्यात सगळ्यात जास्त जबाबदारी कुठे जाणवली तुम्हाला? अभिनेता म्हणून जाणवली का लेखक म्हणून जाणवली?
मला नेहमीच लेखन जास्त I prefer, मी लेखक म्हणून जास्त हे होतो. याला कारण ते जन्माला घालणं आहे. शेवटी अभिनय हा एक तांत्रिकता आहे. आनंदडोह किंवा तुकाराम महाराजांची भूमिका सोडून देऊ आपण, ती मी तर म्हणतो ती माझी रोजची साधना आहे, मी करतो तेच साधनेप्रमाणेच ती करतो. पण अभिनय हा माझ्या दृष्टीने हे नाही आहे, माझ्या दृष्टीने लेखन महत्त्वाचं आणि ते कसदार पटकथा सुद्धा लेखन महत्त्वाचं, ती कसदार असेल तर चित्रपट चांगला होतोच.
सगळ्यात शेवटचा प्रश्न सर, काय सांगाल प्रेक्षकांना? आता 7 नोव्हेंबरला मूवी रिलीज होतोय.
मी प्रेक्षकांना असं सांगेन की एक संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज माझ्या माध्यमातून, दिग्पालच्या माध्यमातून, स्मिताताईंच्या म्हणजे स्मिताच्या माध्यमातून, म्हणजे आवलीच्या भूमिकेत, आम्हा सगळ्यांच्या माध्यमातून तुकाराम महाराज या चित्रपटातून काहीतरी सांगू इच्छित आहेत, तुमच्यापर्यंत पोचू इच्छित आहेत. तर तुम्हीही तुकाराम महाराजांपर्यंत पोचलं पाहिजे. अभंग तुकाराम चार पावलं थिएटरकडे वळून 7 नोव्हेंबरपासून तुम्ही बघितलं पाहिजे असं मला वाटतं.
खूप खूप thank you sir, खूप शुभेच्छा तुमच्या येणाऱ्या मूवीसाठी. Thank you.
Ramakrishna.
याच चित्रपटातील अजय पुरकर सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
रामकृष्ण हरी.
सर, काय सांगाल तुमच्या चित्रपटातल्या भूमिकेबद्दल?
मंबाजी शास्त्रींची भूमिका आहे या चित्रपटामध्ये आणि दिग्पाल बरोबर अनेक वर्ष काम केल्यामुळे जे चित्रपट आम्ही करतो त्यात डिस्कशन्स आधी खूप होत असतात की हा चित्रपट करतो आहोत, त्याच्यात काय भूमिका साकारायची आहे असं. यावेळेस त्यांनी माझ्या पदरात मंबाजी शास्त्री ही भूमिका टाकलेली आहे आणि तत्कालीन समाजातलं एक असं व्यक्तिमत्व ज्याला आजूबाजूला समाज सुधारतोय, तुकोबारायांच्या मागे जाऊ लागला आहे, त्यांचे अभंग त्यांचे तोंडपाठ व्हायला लागलेत सगळ्या लोकांचे, हे त्याला बघवत नाही, असं एक निगेटिव्ह कॅरेक्टर.
सर, निगेटिव्ह कॅरेक्टर तुम्ही म्हणालात तर तुम्हाला वेगळी अशी काय तयारी त्याच्यासाठी करावी लागली? आता तुमची सध्या सिरियल पण सुरू आहे जी निगेटिव्ह आता रोल आहे, तर दोन्ही ह्याच्यात काही फरक वाटतो का सेमच आहे?
खूप फरक आहे. पहिला तर अनेक वर्षांचा फरक आहे ना तो, म्हणजे आपण 350 वर्ष जर मागे गेलो तर मंबाजींचा एरा आहे आणि आत्ताचं सिरियलचं आहे तर ते कंटेम्पररी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्या काळी जे घडलं त्याच्याप्रमाणे बेसिकली इन्सिक्युरिटीच्या मधनं आलेली ही निगेटिव्हिटी आहे. की जेव्हा मंबाजी शास्त्रींबद्दल आपण बोलतो ना, तेव्हा तत्कालीन समाजात पूर्ण समाज जर अशा एखाद्या माणसाच्या मागे जायला लागला तर माझं महत्त्व कमी होईल, या इन्सिक्युरिटीमधनं आलेली ती निगेटिव्हिटी त्या माणसामध्ये. त्यामुळे हे पात्र पूर्णपणे वेगळं आहे. सिरियलचं पात्र हे आत्ताचं आहे, कंटेम्पररी 2025 मधलं आहे, पण ते पात्र आहे ते त्या काळात, त्यामुळे त्या काळातली वेशभूषा आणि केशभूषा तर नक्कीच आहे, परंतु त्याचा जो त्रागा आहे ना तोही त्या एरामधला आहे.
सर, आत्ता तुमच्या अशा ऐतिहासिक बरेच चित्रपट आले ज्याच्यात तुम्ही मावळ्याची भूमिका केली होती, तर त्याचा आणि त्या चित्रपटांचा आणि आत्ताच्या ह्या चित्रपटाचा काही संबंध येईल का, किंवा तुम्ही तशा पद्धतीने बघितलंय का त्याच्याकडे?
नाही, मला असं नाही वाटत, कारण की ते चित्रपट हे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे चित्रपट जे केले, ज्याला आम्ही आता शिवराज अष्टक म्हणतो, त्या चित्रपटांची तो जो संस्कार आहे हा शक्तीचा संस्कार, आणि संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई असेल किंवा अभंग तुकाराम असेल, हे चित्रपट हा भक्तीचा संस्कार, हा बेसिक फरक. त्यामुळे त्याचा आणि ह्याचा म्हणजे गल्लत करायची काही गरज नाही. ते चित्रपट वेगळे आहेत, ज्याच्यात मी तानाजीराव मालुसरे, आता 6वा चित्रपट आम्ही करतो आहोत, स्वारी आग्रा, रणपती शिवराय स्वारी आग्रा, त्यातही मी तानाजींच्याच भूमिकेत आहे. त्यामुळे तिथे काम करणं हा एक वेगळा रस्ता आहे आणि हा एक त्याच्याच बाजूला पॅरलल रस्ता आहे.
आत्ताचा या चित्रपटातला असा एखादा सीन जो तुम्हाला खूप आवडला आणि तो तुम्ही तुमच्या आयुष्याशी रिलेट केला?
नाही खरं तर, कारण की काय आहे ना, ह्या चित्रपटात हे जे पात्र आहे ना मंबाजी शास्त्री, हे पूर्णपणे असं एक पात्र आहे, आयुष्याशी रिलेट करीन पण मी वेगळ्या पद्धतीने करीन, की कोणीतरी जर माझ्याशी मंबाजींसारखं वागलं असेल तर त्या पद्धतीने मी रिॲक्ट करीन. म्हणजे असं होऊच शकतं की आजूबाजूला तुझी प्रगती होत असताना तुझ्याशी कोणीतरी मुद्दामून वाईट वागतं आहे, तर जे तुला वाटेल ना तसं मला वाटू शकतं. कारण की मुद्दा मी मगाशी म्हटलं तसं की तोच आहे की इन्सिक्युरिटीमधनं आलेली निगेटिव्हिटी म्हणजे ते मंबाजी शास्त्री हे पात्र आहे. पण जेव्हा असं मी म्हणतो तेव्हा मी मगाशी याला पण उदाहरण दिलं तेच तुलाही देतो की तुझ्या चॅनलपेक्षा जर माझे सबस्क्रायबर्स वाढले तर तुला राग येईल, तो आता तो कसा प्रकट करशील हा अत्यंत व्यक्तिसापेक्ष प्रश्न आहे.
बरं. बरोबर.
2025 मध्ये एखादा माणूस रागवल्यावरती कसा रिॲक्ट करेल तसा 350 वर्षापूर्वी रिॲक्ट होणार नाही.
बरोबर. नाही.
सो तो राग त्या परिस्थिती अनुरूप आलेला आहे की अरे याचं कसं वाढलं, माझं कसं कमी झालं महत्व, हे त्यातनं येणारी गोष्ट आहे.
याच निगेटिव्ह कॅरेक्टरमधनं म्हणजे आत्ता शिकण्यासारखं असं काय घेतील, आत्ता जो प्रेक्षक वर्ग बघणार आहे ते शिकण्यासारखं काय घेतील असं तुम्हाला वाटतं?
अंधानुकरण करायचं नाही. म्हणजे एक माणूस एखाद्या माणसाबद्दल जेव्हा वाईट बोलतो, वाईट वागतो, तेव्हा त्या माणसाची री ओढायची नाही. तो का त्या समोरच्या माणसाला वाईट म्हणतोय, त्याचा प्रत्येक माणसाने जर मागोवा घ्यायचं ठरवलं की एक ही मुलगी वाईट आहे, ती का वाईट आहे, का म्हणतोस वाईट आहे, नाही ती असं असं करते, मी बघितलंय का? <coughs> बहुतेक वेळा काय होतं माहिती आहे, तू जे मला सांगतेस त्याच्यावरती विश्वास ठेवून मी एका माणसाशी वागायला लागतो, किंवा असं आपण खूप वेळा करतो, तो ना त्याशी बोललो का तो फालतू फालतू आहे म्हणल्यावरती तुझ्यासाठी फालतू आहे ना, खरंच आहे का तो, हे याची शहानिशा न करता मी तू जे मला सांगितलं त्याच्या बेसिसवरती मी त्याशी वागायला लागतो, हे चुकीचं आहे. ते लोकांनी टाळलं पाहिजे की स्वतः शहानिशा करून घ्या ना, काय म्हणणं आहे बाबा त्याचं.
सर, योगेश सर आणि दिग्पाल दादा आणि तुम्ही, कसा तुमचा एक्सपिरियन्स एकत्र, काय काय मजा मस्ती?
नाही, आमच्या सेटवरती खरं सांगू का, अगदी मग मजा मस्ती करायला आम्हाला वेळच नसतो, कारण की अत्यंत सिरियस युनिट आहे. म्हणजे बाकीच्या कदाचित कमर्शियल जे नट आहेत इतर नट नट्या त्यांना आमच्या सेटवरती बोर होऊ शकतं, कारण की सतत म्हणजे आमची एक DOP होती रेशमी सरकार म्हणून, सत्य शिकस्त चित्रपटाला, ती तर असं म्हणाली होती, अरे ये अजब युनिट है यार, पॅकअप के बाद भी इनके इधर रिसर्च और ये बुक और वो अभंग ऐसे ही डिस्कशन चलता रहता. जी खरंच फॅक्ट आहे की आमचं पॅकअप झालं तरी सगळेजण उधळत नाहीत, तिथे जाऊन ऐक ना आपण हे करूयात का, मग उद्याचे कुठले सीन आहेत, मग त्या सीनमध्ये आपण जर हे ॲड केलं तर ते जास्त बेटर होईल का, याचीच चर्चा असते, ती सिरियसली असते. बरं, योगेश सरांबद्दल विचारशील तर Yogesh sir is senior to Digpal also and even me. जवळजवळ 10 वर्षांनी मला सिनियर आहेत ते, दिग्पालला अजून म्हणजे 15 वर्षांनी सिनियर. तर त्याचं काम, त्यांनी ज्या जवळजवळ 70-75 एकांकिका लिहिलेल्या आहे, सगळ्या खूप उत्तम लेखक, उत्तम दिग्दर्शक असल्यामुळे आणि त्याला त्याचं क्राफ्ट माहिती असल्यामुळे अत्यंत आदराचं व्यक्तिमत्व आहे आमच्यासाठी. आणि हा चित्रपट करत असताना गेले 15 वर्ष तो आनंद डोह नावाचं जे एकल नाट्य करतो, त्यांच्या नावाशिवाय दुसरं कुठलं नावच नव्हतं हा रोल करायला. स्मिता शेवाळे जॉईन झाली सुभेदारपासून आम्हाला, त्याच्यानंतर तिचा वकूब बघता दिग्पालने असं ठरवलं की नाही, या मुलीत पोटेन्शियल आहे, त्यामुळे आवलीबाईंची भूमिका आपण हिला देऊ शकतो. अशा पद्धतीने ते कास्टिंग पण आमच्याकडे होत गेलं. त्यामुळे मी, दिग्पाल आणि योगेश सर बसलो की आमची अजून गहन चर्चा होते. म्हणजे कदाचित चौथ्या माणसाला जर तो विषय माहिती नसेल तो बोर होईल, त्यामुळे गंमत जम्मत सोडून उलटच होतं <laughs> की काही बोलत बसले चला जाऊयात असं म्हणून लोक उठूनच जातील.
सर, सगळ्यात शेवटचा प्रश्न, काय सांगाल प्रेक्षकांना, मूवी येतोय 7 नोव्हेंबरला तर?
मी सगळ्या प्रेक्षकांना एवढंच आवाहन करीन की श्री शिवराज अष्टकातले आमचे चित्रपट हा शक्तीचा संस्कार होता. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई, अभंग तुकाराम हा भक्तीचा संस्कार आहे. सो त्याकडे टाकलेलं ते एक पाऊल आहे आमच्या टीमकडनं. सध्याच्या काळात मला वैयक्तिकदृष्ट्या असं जाणवतं की आपल्या परंपरा, आपली शिकवण आणि आपला इतिहास, आपल्या इतिहासात झालेले महान लोक ह्यांच्यापासनं आपण दूर जात आहोत, दूर नेलं जातं आहे. तर त्याकडे लोकांनी लक्ष द्यावं. प्रत्येकच जण त्या पूर्ण तुकाराम गाथेचा अभ्यास करेल, त्याच्यावरती PhD घेईल असं नाही आहे, परंतु निदान त्याच्याकडे बघा, त्यातला कदाचित एखादा अभंग, एखादी ओवी, एखादी महाराजांची शिकवण ही तुमचं आयुष्यसुद्धा बदलू शकते. आणि हे झालेलं आहे, हे घडलेलं आहे. त्यामुळे आमच्या टीमवरती जितका विश्वास टाकलात, जितकं प्रेम करता, तेवढ्याच विश्वासाने हे एकदा करून बघा आणि मग तुम्हाला जे काय अनुभूती येते ती आम्हाला सांगा. रामकृष्ण हरी.
Thank you. अभंग तुकाराम या चित्रपटात तुकारामांच्या पत्नीची भूमिका साकारली आहे, आवलीची भूमिका साकारली आहे स्मिता शेवाळे मॅमनी. नमस्कार मॅम. मॅम, एकतर तुकारामांचं कॅरेक्टर एकदम वेगळं आणि त्याच्या विरुद्ध आवली हे कॅरेक्टर कसं समजून घेतलं?
आवली आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की रागीट, तापट आणि संत तुकारामांनी तिचा उल्लेख करताना अभंगांमध्ये कर्कश <laughs> असं सुद्धा केलेलं आहे. ही विरुद्ध स्वभाव याच्यासाठी आहे कारण ती वास्तववादी आहे आणि ते भक्ती मार्गात विलीन झालेले आहे.
बरोबर.
आणि तिचं असं म्हणणं आहे की संसारात राहून जो काय आहे तो भक्ती मार्ग असतो, असं तिचं स्पष्ट मत आहे. आणि त्यांना काही या गोष्टी नकोच आहे, तर त्यामुळे तिची जी चिडचिड होते, पण तिची जी चिडचिड आहे, तिचा जो राग आहे, याच्या मागे खूप गोष्टी आहेत. मला असं वाटतं आजपर्यंत आपण प्रभाचा पण संत तुकाराम पाहिलेला आहे किंवा काही मालिका पाहिलेल्या आहेत, त्यामध्ये जी आवली दिसली आहे त्यापेक्षा ही आवली फार वेगळी आहे. कारण कुठल्याही माणसाचा एकच अंग नाही असू शकत, त्याचे वेगवेगळे पैलू असतात आणि तिचे वेगवेगळे पैलू या चित्रपटामध्ये दिसतात. कारण चित्रपटाची कथा जी आहे ही गाथा बुडवल्यानंतर 13 दिवस काय घडतं, त्यांच्या कुटुंबावर कसा परिणाम होतो किंवा ओव्हरऑल समाजामध्ये काय परिणाम होतो, हे सगळं आहे त्याच्यामध्ये.
एखादा असा सीन जो तुम्हाला एकदम इमोशनल करून गेला सीन करत असताना?
खरं सांगायला गेलं तर खूप प्रत्येक सीनची एक वेगळी गंमत आहे. म्हणजे मी अगदी ठामपणे सांगते की कलाकार म्हणून इतकं भाग्य आहे माझं की अशा पद्धतीचं पात्र साकारायला मिळतं आहे, कारण हे लिहिलं खूप उत्तम आहे. प्रत्येक सीनमध्ये एक वेगळं काहीतरी करायला मिळालं आहे. एकही सीन फिलर सीन नाही आहे माझा. प्रत्येक सीन काही ना काहीतरी सांगतो. त्यातलं तीच आवली ज्यासाठी त्रागा करत होती, तुकारामांना किंवा पांडुरंगाला जी बोल लावत होती की तुम्ही फक्त भक्ती मार्गात आहात, आपल्या मुलांची पोटं कोण भरणार, आपलं घर कसं चालणार, आणि तरीसुद्धा कुठेतरी तो त्याग असूनही त्यांच्यासाठी ती भाकरी घेऊन ते जिथे जातील तिथे ती पळायचीच ना बिचारी, ती जायचीच.
जात होती.
एवढा सगळा त्याग केल्यानंतर जेव्हा ते गाथा बुडवतात तेव्हा तिचा खऱ्या अर्थानं राग आणि खऱ्या अर्थानं तिचा त्रागा होतो. तो जो सीन आम्ही शूट केला तो माझ्यासाठी म्हणजे स्मिता म्हणून सुद्धा मला खूप तो सीन भावतो, आवडतो आणि नक्की प्रेक्षकांना तो आवडेल, कारण त्यामध्ये आवलीची कळकळ दिसते. म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की माझं जो काही मी त्याग करते आहे, सो कॉल्ड त्याग, त्याचा काय उपयोग झाला जर तुम्ही गाथाच बुडवली तर? तुम्ही जर परमार्थ करणार म्हणून तुम्ही घरामध्ये लक्ष देत नव्हता तर ते त्याचं काय केलं तुम्ही अल्टिमेटली? आणि म्हणून ती जो काही ते त्यावेळेला जे बोलते मी ऑलमोस्ट 1.5 पान चं स्वगत आहे ते. आणि ते जेव्हा मी सुरुवातीला वाचलं तर ते वाचल्यानंतर तिथे आवली ज्या पद्धतीने माझ्या मनात
तयार झाली.
तयार झाली ते इतकं अमेझिंग होतं आणि ते करताना खूप मजा आली. मजा याच्यासाठी म्हणते कारण हे भावनांचे जे चढ उतार आहेत ना, ते कलाकार म्हणून आपलेसे करणं आणि तिथे तुम्ही समरस होऊन त्या पात्राचे होणं जे असतं ते करण्याची अनुभूती मला इथे मिळाली की त्या आवलीला काय त्रास झाला असेल की तुम्ही सगळं गाथा वगैरे बुडवून इथे बसलाय आणि मला माहीत नाही हे कसं काय झालं असं. आणि त्यावेळेला ती जे बोलते, मला आठवतंय की तो सीन 1.5 पानाचा होता, म्हणजे माझं स्वगत 1.5 पानाचं, तसा सीन 2 पानाचा होता. पण अगदी 2 पानाचा अख्खा सीन कोरिओग्राफ केल्यानंतर मलाही असं वाटलं होतं की ते कट कटमध्ये होईल किंवा डिरेक्टरची म्हणजे दिग्पालची सुद्धा तीच तयारी होती की आपण करत जाऊया. पण ते तसं न घडता जो कोरिओग्राफ त्यांनी जिथून मी बसते आणि उठते आणि जाते असा जो कोरिओग्राफ त्यांनी एक साधारण सांगितलेला, तो मी अख्खा वन शॉट दिला होता. आणि त्यानंतर संपूर्ण इथे एक 150-200 असे आपले वारकरी किंवा काय म्हणूया आपण ज्युनियर आर्टिस्ट होते, त्यांनी ते गावकरी होते तिथले, तर ते गावकऱ्यांसाठी ज्युनियर आर्टिस्ट तरी त्यांना माहिती असतं की हा अभिनय सुरू आहे, पण ते तिथे गावकरी होते. त्यांच्या दृष्टीनं असं झालं की अरे <laughs> हे काय घडलं आणि ही निघून गेली अशी तरातरा. आणि तेव्हा संपूर्ण त्या टीमनी आणि त्या सगळ्या लोकांनी टाळ्या वाजवल्या होत्या आणि मला तेव्हा खूप छान वाटलं होतं.
काय सांगशील, म्हणजे काय काय चॅलेंजेस होते तुला ह्याच्या ही आवली करताना?
दिसण्याचं चॅलेंज होतं. आपण जसे नाजूक साजूक आहोत त्यापेक्षा फार वेगळी भूमिका आहे आणि तसं दिसून चालणार नाहीये. तिच्यातली एनर्जी फार वेगळी आहे, ही एनर्जी स्मितामध्ये नाहीये, ती आणावी लागणार आहे. तिच्या चालण्या बोलण्यामध्ये जी त्या काळची सहजता असायला हवी, मग ते कपडे धुताना खाली दोन पायांवर बसून कपडे धुणं असेल, दळण दळणं असेल जात्यावरचं, किंवा मग शेण सारवणं असेल, या सगळ्याची प्रॅक्टिस केली होती मी. कारण कुठेही असं नको वाटायला की हे पात्र साकारायचं आहे म्हणून मी ती प्रॅक्टिस केलेली आहे बाबा आणि म्हणून ते मी चिटकवलंय तिकडे, असं न वाटता ते खरोखर ही 15 लोकांचं रोज धुणं धुत असेल इतकं ते सराईत वाटलं पाहिजे, असं ते मी करण्याचा प्रयत्न केला.
बरोबर.
त्यामुळे त्याच्यासाठी जो सराव लागला तो सराव मी केलेला आहे.
सगळ्यात शेवटचा प्रश्न, आता भक्ती आणि संसार यामध्ये अडकलेली एक स्त्री म्हणजे आवली, तर आत्ताच्या महिलांना काय संदेश देशील आता?
उलट मी म्हणेन की हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की खरंच भक्ती म्हणजे काय आणि श्रद्धा म्हणजे काय. आवलीला संसारात राहून भक्ती आणि समर्पणाचा अर्थ कळलेला आहे, निष्ठेनं राहण्याचा अर्थ कळलेला आहे. ती सामान्य आपण जे आहोत, आपण ही जी पांडुरंगाची लेकरं आहोत आपण, ह्यांना जो प्रश्न पडतो ना की अध्यात्म म्हणजे काय आणि करायचा कसा, हा भक्तिमार्ग स्वीकारायचा कसा, तर तिने संसारात राहून ज्या पद्धतीनं निष्ठेनं भक्तिमार्ग स्वीकारला तो कसा स्वीकारला हे तुम्हाला चित्रपट बघितल्यानंतर कळेल आणि तुम्हाला खूप काही सांगून जाईल.
Thank you so much. तुला खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या मूवीसाठी. Thank you.
मनापासून धन्यवाद. रामकृष्ण.
तुकाराम महाराजांच्या विचारांची गाथा पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. श्रद्धा, भक्ती आणि संघर्ष या तीनही भावनांचा संगम अभंग तुकाराम या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा चित्रपट पाहणं प्रेक्षकांसाठी खरोखरच एक पर्वणी ठरणार आहे.
डोळी तुझे रूप, मुखी तुझे नाम, ओढ लावी जीवा सावळा रंग. डोळी तुझे रूप.